नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
एकशे त्र्याण्णव shrivardhan विधानसभा मतदारसंघासाठी मतदान सुरू झालं असून tala तालुक्यातील नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यात काही दिव्यांग बांधवांचाही समावेश आहे. Tala येथे सर्वच ठिकाणी शांततेत मतदान सुरू आहे. राजकारण्यांपासून ते दिव्यांग बांधवांपर्यंत अनेकांनी मतदानाचा हक्क बजावलाय. दुपारी एक वाजेपर्यंत बत्तीस टक्के मतदान झालंय. काही मतदान केंद्रात रांगाच रांगा लागल्यात. मतदार मोठ्या संख्येनं मतदानाला उतरल्यानं मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. तर आज संध्याकाळी उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार असून येत्या तेवीस तारखेला त्यांच्या भवितव्याचा फैसला होणार आहे.
मी रवींद्र रामजी मुंडे. आज मी माझ्या मतदानाचा माझ्या सहकुटुंबासह माझी जिम्मेदारी मी पार पाडली. मी खरा म्हणजे विकासासाठी हा मतदान करतो आणि अखंड महाराष्ट्रातून सर्व लोकांनी विकासाच्या माध्यमातून करा. का आज हिंदुत्व आणि विकास हे आपला महत्त्वाचा विषय आहे. त्यातून काही छोटी मोठी कामं ते सुद्धा होतील, पण ते विकासाच्या माध्यमातून जातात आहे. म्हणून मी आजचं मतदान विकासासाठी केलेलं आहे. सहपरिवार.
केलं आहे, हां, मतदान केलं आहे. चांगला इथे हे होतं आहे, लोकांनी चांगले न मतदान याचा हक्क बजावत आहेत. लोकांना ते हे झालेलं आहे, म्हणजे माहिती झालेलं आहे की मतदान आपण करायलाच पाहिजे आणि चांगला विकासा विकास कामासाठी मतदान होतं आहे, ते चांगली गोष्ट आहे.
हा ज्ञानेश्वर बलिराम मुंडे. अं, आपला महाराष्ट्राच्या विकासासाठी मी voting केलेले आहे. अं, आपल्या विकासासाठी हे दिव्यांगासाठी दिव्यांग voting हे खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे मी voting केलं आहे. लोकांसाठी पण खूप महत्त्वाचं आहे, त्यांनी पण voting करावं असं आहे, एवढंच माझं आहे.
ओके, नमस्कार. अ, मी प्रमोद जाधव आणि अ, मी पुसाटीवाडीतून आहे आणि मी आज अ, इकडे अ, मतदान केलेलं आहे आणि माझं मतदान आहे ते जे आपलं अ, म्हणजे आपल्या अ, का आपल्या सभोवतालच्या ज्या पण विकास आघाड विकास आघाड विकास करता येईल त्या त्यांसाठी आपण मतदान करणार आहोत इकडे. आणि मग एक आपलं मतदान एक चांगल्या गोष्टीसाठी आणि अ, एक पुढच्या भवितव्यासाठी किंवा विकासासाठी हे गरजेचं आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.